मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे असं वक्तव्य करणारे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महायुतीत सगळं काही ठीक नाहीये हे पुन्हा एकदा दाखवून दिले. त्यांनी या वक्तव्यानंतर कोणतंही स्पष्टीकरण देखील दिलेलं नाहीये. मग काय, राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. दोन तारखेनंतर भाजप युती तोडणार का, एकनाथ शिंदे आणि अजित पवार युती तुटली तर काय करणार, असा सगळ्या चर्चा जे आहेत ते रंगू लागल्या. आता हे प्रकरण एवढं तापलंय की भाजपच्या नेत्यांनी त्यांचे वक्तव्य, रवींद्र चव्हाण यांचे वक्तव्य त्या अर्थाने नव्हतं अशी सारवासारव देखील केलेली आहे. आता कालच आम्ही भाजप नेते आशिष शेलार यांची मुलाखत घेतली आहे आणि त्यांना देखील याच विषयावरती आम्ही प्रश्न विचारला, नेमकं रवींद्र चव्हाण असं का म्हणालेत की दोन तारखेपर्यंत युती टिकवायची म्हणून वगैरे, तर त्यांचं म्हणणं काय होतं हे तुम्ही पहा. मग आपल्या पुढच्या विषयाला आपण येऊया.
तुमच्या प्रदेश अध्यक्षांचं जे एक वक्तव्य आहे त्यामुळे सगळ्यांनाच धाकधूक आहे की ही युती टिकणार आहे का नाही टिकणार आहे. ते म्हणले की दोन डिसेंबर पर्यंत आपल्याला युती टिकवायची आहे. हे असं का चालू आहे सगळं महायुतीमध्ये?
नाही, मला माहित नाही ते काय नेमकं बोलले, त्याचा संदर्भ काही आहे का, पण महायुती शंभर टक्के आहे, राज्य स्तरावर आहे, राज्यात सरकारमध्ये आहे, केंद्रामध्ये आहे आणि रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वामध्येच महायुती देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्येच यापुढे काम करेल.
पण महायुतीमध्ये तिन्ही पक्षांमध्ये एक अलबेल वातावरण आहे का?
बघा, सगळे पक्ष आपला पक्ष वाढला पाहिजे हे वाटणं स्वाभाविक आहे ना, या चूक आहे.
पण
जसं आम्हाला वाटतं तसं तो अधिकार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा आहे.
पण तुम्ही ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची कोंडी करताय, अनेक ठिकाणी करताय.
मी म्हटलं ना तुम्हाला, प्रत्येक पक्षाला वाढावं असं वाटणं हे स्वाभाविक आहे, पण अंतिम निर्णय हे नेते मिळून करतील, तो वरिष्ठांचा निर्णय.
आता आशिष शेलार यांनी नेमकं काय उद्देशून म्हणाले रवींद्र चव्हाण हे त्यांना माहीत नसल्याचं म्हटलंय, परंतु ते असे देखील म्हणतायत आशिष शेलार की प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा असतो, त्यामुळे हा असा संघर्ष होणं स्वाभाविक आहे. त्यामुळे महायुतीत हे सगळं सुरू आहे त्याचं कारण म्हणजे पक्षवाढ आहे हे आता आपल्याला कळतंय. प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवायचा आहे आणि त्यामुळेच हा सगळा वाद उफाळलाय. आता नगरपालिका नगरपरिषद निवडणुकीतच या दोन्ही पक्षातील वरिष्ठ नेते जे आहेत ते एकमेकांवर नाराज असताना रवींद्र चव्हाण यांनी शिंदे सेनेला उद्देशून पश्चिम महाराष्ट्रातील सभेत अजून एक जहरी बाण सोडला. म्हणजे दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे या वक्तव्यानंतर देखील त्याचं स्पष्टीकरण काय होतं हे न देता देखील त्यांनी अजून एक जहरी बाण सोडला. ते म्हणाले की दोन नंबरच्या पक्षाला काहीच किंमत नसते. आता हे वक्तव्य त्यांनी असं का केलं? सभेमध्ये रवींद्र चव्हाण यांना म्हणण्या हे म्हणण्याचं नेमकं उद्देश काय होता आणि त्यामुळे महाराष्ट्रात दोन तारखेनंतर आणि दोन नंबरच्या पक्षांबरोबर काहीतरी मोठं घडतंय का असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे याच विषयावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं काही जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर विटा नगर परिषदेच्या प्रचार सभेत रवींद्र चव्हाण यांचे भाषण चांगलेच गाजले.
सांगली जिल्ह्याचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांची चव्हाणांना त्यांच्या भाषणादरम्यान आठवण आली आणि दोन हजार चौदा मध्ये भाजपचे सरकार आल्यानंतर आर आर पाटील यांनी विधानसभेत भाषण केलं होतं. त्या भाषणाचा उल्लेख करत रवींद्र चव्हाण यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला टोला लगावला. चव्हाण यांनी सांगितलं की आर आर पाटील त्यावेळी म्हणाले होते की मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी या आघाडीत बरीच वर्ष काम केलं, मोठी पदं भूषवली, मी नंबर एक होण्याचा प्रयत्न केला पण नंबर एक होऊ शकलो नाही, तर नंबर दोनच राहिलो. बाबांनो, नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन याला काही किंमत नसते, असं रवींद्र रवींद्र चव्हाण यांनी वक्तव्य केलं. आणि ते पुढे असे देखील म्हणाले की हे माझं वक्तव्य नाहीये तर आर आर आबांचं आहे. त्यांच्या भाषणाचा व्हिडिओ अनेकदा व्हायरल होतो आणि यातून मला एकच सांगायचं आहे की निदान आबांच्या भाषणावर तरी विश्वास ठेवा. दोन नंबरला काहीही किंमत नसते, जो कुछ भी है देवा भाऊ ही है, असे चव्हाण म्हणाले. त्यामुळे त्यांचा हा टोला पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला असल्याचा सध्या तर्क लावण्यात येतोय. महत्वाचं म्हणजे आता याच विषयाला घेऊन आणि रवींद्र चव्हाण यांची शिंदेच्या पक्षाविरोधात सुरू असलेली आक्रमकता पाहता त्यांना एका मुलाखतीत याच विषयावरती एक प्रश्न विचारण्यात आला की भाजप इतकं आक्रमक होतंय तर यावर तुम्हाला काय वाटतं? तेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, ही सगळी चर्चा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांबरोबर झालेली आहे आणि स्वतः फडणवीसांनी हे सगळं थांबवलं पाहिजे असं ठरल्याचं देखील शिंदे यांना सांगितलेलं आहे. महत्वाचं म्हणजे युती धर्म पाळला पाहिजे असं बोलताना एकनाथ शिंदे यांनी एका प्रश्नाचं उत्तर काय दिलं माहितीये? ठाणे आणि मुंबईमध्ये शिवसेना मोठा भाऊ आहे, ज्याचे माजी नगरसेवक जास्त असतील त्यालाच जास्त जागा मिळाले पाहिजे असं मत एकनाथ शिंदे यांनी त्याच मुलाखतीमध्ये व्यक्त केलंय. आता मुंबईमध्ये जवळपास शिवसेनेकडे एकशे वीस माजी नगरसेवक आहेत असं एकनाथ शिंदे म्हणतायत, तर ठाण्यात ऐंशी ते नव्वद माजी नगरसेवक असल्याचं ते म्हणतायत. आणि या आधारावर शिंदे सेनेने एक नंबरचा पक्ष आहोत असं म्हटलं नसलं तरी आम्ही मोठा भाऊ आहोत मुंबई आणि ठाण्यामध्ये असं भाजपला एक शिंगावर घेतच त्यांनी म्हटलेलं आहे असं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. एकनाथ शिंदे यांचं जर झी चोवीस तासच्या मुलाखतीत केलेलं ते वक्तव्य आपण ऐकतो तर हे स्पष्ट दिसतंय, एकनाथ शिंदे त्यांचे असलेले जेवढे एकशे वीस मुंबईचे माजी नगरसेवक आहेत आणि ठाण्यात ऐंशी ते नव्वद माजी नगरसेवक आहेत त्यांना ते तिकीट देऊनच राहणार आहेत. या बाबतीत त्यांना बॅकफुटला जायचं नाहीये हे त्यांच्या त्या वक्तव्यातून दिसून येते. पण याच दरम्यान युतीत आतापासूनच सुरू असलेला संघर्ष, त्यात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची ती दोन वक्तव्य की आम्हाला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आणि ते दोन नंबरच्या पक्षाला किंमत नसते, ते वक्तव्य आता अजून संघर्ष कायम राहणार आहे आणि काहीतरी महायुतीतच मोठं घडणार आहे याचे सुतोवाच देत आहे का, हा आता प्रश्न आहे. तरी देखील तुम्हाला काय वाटतं, हा पक्षवाढीचा संघर्ष, हा युतीवाढीचा संघर्ष जो आहे, निवडणुकांमध्ये मोठा भाऊ आणि छोटा भाऊ ठरवणं, कोणता पक्ष दुसऱ्या नंबरचा आहे, कोणता पक्ष पहिल्या नंबरचा आहे, हे सगळं ठरवणं काय परिस्थिती निर्माण करणार आहे पुढे जाऊन? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.